मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध हा शरद पवारांनी केल्याचा आरोप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. तर ओबीसी आरक्षणासाठी नेमण्यात आलेल्या मंडल आयोगाला ठाकरेंनी विरोध केल्यामुळे छगन भुजबळ शिवसेनेतून बाहेर पडल्याचा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. तर आरक्षणाच्या मुद्द्यावरून आता हे युद्ध पेटताना दिसते. मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध हा शरद पवारांनी केल्याचा आरोप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. तर ओबीसी आरक्षणासाठी नेमण्यात आलेल्या मंडल आयोगाला ठाकरेंचा विरोध होता आणि त्यामुळे छगन भुजबळ शिवसेनेमधून बाहेर पडले असा दावा फडणवीसांनी केलाय. अर्थातच आता यावर दोन महत्त्वाच्या नेत्यांची प्रतिक्रिया नेमकी काय ती बघावं लागणार आहे.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात आज राज्यामध्ये मोठी आंदोलनं चालली आहेत. आपण जर मराठा आरक्षणाचा इतिहास काढून पाहिला तर मराठा आरक्षणाला सर्वाधिक विरोध कोणी केला असेल तर तो शरद पवारांनी केला. शरद पवारांनी केला. इतिहास बघा, ज्यावेळी उद्धव ठाकरे आरक्षणाच्या संदर्भात बोलतात, कारण त्यांची तर भूमिका होती मंडल आयोगाला विरोध करणारे हे लोक होते, ओबीसीला आरक्षण देऊ नये म्हणून त्या ठिकाणी मंडल आयोगाच्या विरोधात भुजबळ का बाहेर पडले त्या काळामध्ये? कारण तुम्ही मंडल आयोगाला विरोध केला होता.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee 24 taas.